नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट पद्धतीने अगदी परफेक्ट अशी रव्याची इडली कशी बनवायचं ते बघणार आहोत. अगदी परफेक्ट अशी आपली जाळीदार मऊसूत पांढरशुभ्र रव्याची इडली बनवण्यासाठी इथे बरोबर 1 कप मी उडदाची डाळ घेतली. जर आपण वाटीने मोजणार असाल तर बरोबर 1 वाटी उडदाची डाळ घ्या. त्यामध्ये लगेच 1 चमचा मेथीचे दाणे, मेथीच्या दाण्यामुळे खूप छान फर्मेंटेशन होतं आणि आपली जी इडली असते अगदी छान अशी ती तयार होते. लगेच आपण ह्या डाळीला 2 ते 3 पाण्याने अगदी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. जी काही त्याच्यातली घाण असेल ती पूर्णपणे निघून जाईल आणि त्यामुळे आपली इडली ही अगदी पांढरशुभ्र अशी ती तयार होईल. तर 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतले आणि डाळ बुडेपर्यंत पाणी घालून आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 6 तास हिला आता भिजवून घेणार आहोत. तर 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली उडदाची डाळ ही भिजून तयार झाली. अजिबात जास्ती न चोळता फक्त वरून याचं आता आपण हे पाणी नितळून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपलं पाणी हे नितळून झालं आहे. अजिबात तिला धुवून घेऊ नका. जर आपण ह्या डाळीला पुन्हा आणखी धुवून घेतलं तर त्यामुळे आपलं बॅटर हे व्यवस्थित फर्मेंटेड होत नाही. तर लगेचच आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये अजिबात पाणी न टाकता सर्वात आधी आपण मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ अगदी अगदी फाईन अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी आधी फिरून घेतले, थोडं त्रास होत असेल म्हणजे होत नव्हती म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ह्या पेस्ट बॅटर हे तयार करून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं मऊसूत बॅटर तयार झाले. लगेचच ज्या कपाने आपण डाळ घेतली ती त्याच कपाने बरोबर 3 कप आपण आता रवा हा घेणार. रव्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. आता इथे मी मोठ्या कपाने मोजून दाखवलं आहे म्हणून तो एकच कप सॉरी एकच कप तो भरला, 1.5 कप भरला आहे तो. पण आपण ज्या कपाने मी डाळ घेतली ती त्या कपाने बरोबर 3 कप मी इथे रवा घेतला आहे. रव्याला देखील आपण 2 ते 3 पाण्याने ह्या पद्धतीने चोळून त्याला धुवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, रव्याला जे काही घाण असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि त्यामुळे आपली इडली ही व्यवस्थित तयार, पांढरशुभ्र अशी ती तयार होते. तर ह्या पद्धतीनेच आपण आता 1 ते 2 पाण्याने रवा हा स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. तर मी 1 ते 2 पाण्याने रवा हा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण पाणी व्यवस्थित नितळून घ्यायचं. अजिबात रव्यामध्ये आपल्याला पाणी राहू द्यायचं नाही. जर आपलं बॅटर पातळ झालं तर आपली इडली ही छान जाळीदार अशी तयार होणार नाही. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं आपण व्यवस्थित त्याच्यातलं पाणी हे काढून घ्यायचं. पाणी काढल्यानंतर लगेच आपण बारीक फिरून घेतलेली उडदाची डाळचं मिश्रण ते ह्यामध्ये घालून आता याला व्यवस्थित आपण फेटून घेणार. एकाच डायरेक्शन याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं, एका डायरेक्शनने जी हवा तयार होते आणि त्यामुळे आपलं पीठ छान फ्लफी असं ते तयार होतं. म्हणून एका दिशेने याला व्यवस्थित आपण ह्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून फेटून घेऊया. ह्या पद्धतीने मी 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित एकजीव करून घेतले, जेणेकरून डाळ आणि आपला जो काही रवा आहे तो व्यवस्थित एकजीव होऊन. 2 ते 3 मिनटं आपलं हे बॅटर छान आता चमच्याच्या सहाय्याने फेटून झाले. आता लगेच तुम्हाला मी बॅटरची कन्सिस्टन्सी ही दाखवून देते. अगदी परफेक्ट अशीच ठेवायची, यामुळे आपली अगदी छान अशी इडली ही तयार आहे. जर अगदी जास्ती घट्टसर राहिला तर रवा आपला व्यवस्थित भिजून होणार नाही आणि अगदी जास्ती पातळ राहिली तर आपली इडली छान जाळीदार ती व्यवस्थित होणार नाही. तर अगदी परफेक्ट असं आपलं आता बॅटर तयार झालं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण सेट करून घेतले आणि याच्यावरती आता झाकण ठेवून रात्रभर आपण याला कमीत कमी 8 ते 10 तास आता फर्मेंटेशन याला करून घेणार आहोत. तर 8 ते 10 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं पीठ हे फर्मेंट झालं आहे. फर्मेंट करताना आपण अजिबात दही वगैरे कसलाही वापर केलेला नाही आणि आता देखील आपण इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तरी देखील अगदी छान जाळीदार अशी आपली इडली ही तयार. आता आपलं फर्मेंट केलेलं पीठ अचानक डायरेक्ट त्याला हलवून घेऊ नका, म्हणजे मिक्स करून घेऊ नका, त्याच्यातली हवा निघून जाते आणि त्यामुळे जाळीदार इडली तयार होत नाही. हलकंसं त्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर देखील आपण फक्त मिनिटभरच त्याला मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यापेक्षा देखील आपल्याला अजिबात जास्ती मिक्स करून घ्यायचं नाही. अगदी परफेक्ट असं आपलं इडलीचं बॅटर हे तयार झालं आहे. चला आपण लगेच इडली करायला घेऊया. तर इडली करण्यासाठी इथे मी इडली पात्र घेतले, त्याला लगेचच आपण आता तेल हे लावून घेऊया. आवडीनुसार तेल, तूप, बटर आपण लावून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण अगदी थोडंसं जास्तीचं तेल हे लावून घेतलंय. अशाच पद्धतीने आपण आता दोघी तिघी भांड्यांना तेल हे लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर लगेच आपण आता याच्यामध्ये बॅटर हे टाकून घेणार आहोत. तर यासाठी स्टीम करण्यासाठी लागणारं पाणी आपण आधीच गरम करून घ्यायचं, त्यामुळे आपली जी काही इडली ती छान तयार होते. आधीच मी एका भांड्यामध्ये पाणी हे गरम करून घेतले. त्यानंतर लगेच आपण इडली पात्र्यामध्ये बॅटर हे या पद्धतीने टाकून घेऊ. अगदी थोडंसं आपण खाली ठेवलं आहे, ते स्टीम होईल, त्याच्यानंतर इडली ही छान फुगते आणि आपलं अगदी परफेक्ट अशी इडली तयार होते. तर साईडला मी लगेच इडली भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतले. अशा पद्धतीचं उकळत्या पाण्यामध्ये जर आपण इडली वाफवायला ठेवली तर त्यामुळे तिची प्रोसेस लगेच सुरू होते आणि त्यामुळे ती छान फुलते. जर गार पाण्यात ठेवलं तर ती व्यवस्थित फुलत नाही. तर लगेच आपण हे भांडं ठेवले आणि मंद आचेवरती आता ही आपण कमीत कमी 10 मिनिटातच स्टीम करून घेणार. आता आपली इडली इकडे स्टीम होते तोवर आपण त्यासोबत खाण्यासाठी अगदी छान आंबट गोड तिखट चवीची खोबऱ्याची चटणी ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी संपूर्ण साहित्य एका भांड्यात काढून घेतले. हिरवी मिरची, अगदी थोडंसं जिरे, आलं, लसूण, बारीक चिरून घेतलेलं सुकं खोबरं, ओल्या खोबऱ्याचा देखील तुम्ही वापर करून घेऊ शकता. त्यानंतर लगेच अगदी थोड्याशा डाळ्या आणि आता हे संपूर्ण साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपलं संपूर्ण साहित्य काढल्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी साखर, आवडीनुसार कितपत आपल्याला गोड हवे त्यानुसार, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आता यामध्ये आपण निंबूचा रस टाकून घेणार आहोत. आवडीनुसार कितपत आपल्याला आंबट हवी त्यानुसार निंबूच्या रसाच्या जागेवरती आपण चिंचेचा गुळाचा आणि साखरेच्या जागेवरती गुळाचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. पाणी न घालता आपण पहिले वाटण तयार करून घेतले. त्यानंतर आता आपल्याला चटणी ही कितपत सैलसर हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालून पुन्हा आपण मिक्सरला इथं छान चटणी ही बारीक फिरवून घेणार आहोत. आता मी अगदी जास्ती घट्ट किंवा पातळ अशा पद्धतीची चटणी ही तयार करून घेते. अर्धा कप पाणी घालून मी मिक्सरला बारीक फिरवून घेतले. अगदी परफेक्ट अशी आपली छान चविष्ट आंबट गोड तिखट चवीची सुक्या खोबऱ्याची अगदी परफेक्ट अशी चटणी ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने चटणी तयार करून बघा. अगदी सहज आपण ह्या चटणीला 8 ते 10 दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. अजिबात ही चटणी खराब वगैरे होत नाही. लगेच याच्यावरती आपण आता फोडणीही लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे 1 ते 1.5 चमचे तेल आवडीनुसार गरम करून घ्यायचं. लगेच अगदी थोडीशी उडदाची डाळ, उडदाची डाळीमुळे चटणीला खूप छान अशी चव येते. तर उडदाची डाळ छान हलकीशी ब्राऊन झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, अगदी थोडासा हिंग घालून लगेच गरम गरम फोडणी आपण चटणीवरती लावून घेणार आहोत. या पद्धतीने जर आपण चटणीवरती फोडणी लावली तर खूप छान ही चटणी अशी तयार होते. आपण यावरती फोडणी नाही लावली तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला फोडणी लावलेली चटणी आवडत असेल तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने चटणी ही करून बघा. अगदी छान अशी आपली ही आंबट गोड तिखट चवीची चटपटीत डोस्यासोबत इडलीसोबत खाल्ली जाणारे आणि सगळेजण अगदी आवडून खातील एवढी छान चटणीही तयार आहे. लगेचच आपण फोडणी लावल्यानंतर तिला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अगदी परफेक्ट अशी आपली आता खोबऱ्याची चटणी तयार झाली आणि साईडला आपली इडली देखील तयार झाली. तर लगेचच आपण आता झाकण हे काढून बघूया. तर अगदी परफेक्ट अशी पांढरं शुभ्र रव्याची आपली अगदी छान जाळीदार मऊसूत अशी इडली तयार झाली. लगेच आपण एका सुरीच्या सहाय्याने या पद्धतीने आपण इडली ही चेक करून बघायची. जर सुरीला पीठ हे लागलं तर समजून घ्यायचं आपली इडली ही अजून थोडी कच्ची, पण आपण त्याला थोड्या वेळ स्टीम करून घेऊया. तर हलकंसं गार झाल्यानंतरच आपण इडली ही काढायला घ्यायची. अगदी जास्ती गार झाल्यावर देखील काढून घेऊ नका. अगदी जास्ती गार झाली तर ती देखील इडली ही भांड्यातनं काढताना आपल्याला थोडा त्रास होतो. हलकंसं गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर लगेच आपण ही इडली काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली पांढरं शुभ्र अगदी परफेक्ट अशी आपली जशी तांदूळाची इडली तयार होते अगदी छान तशी अगदी परफेक्ट रव्याची इडली ही आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. परफेक्ट मऊसूत पांढरं शुभ्र आणि अगदी छान जाळीदार अशी आपली रव्याची इडली ही तयार आहे. त्याचसोबत आंबटगोड चटपटीत अशी सुक्या खोबऱ्याची चटणी देखील आपली तयार आहे. तुम्ही बघू शकाल इडली अगदी छान जाळीदार मऊसूत अशी आपली तयार आहे.